नाशिक पौराणिक, धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर. या नाशिक शहरात मध्यवर्ती भागात असलेलं पूर्वीचं गोल्फ क्लब नामांतर झालेलं आजचं अनंत कान्हेरे मैदान हे नाशिक शहराचं खास वैशिष्ट्य मानलं जातं. या ठिकाणी भारतातील प्रतिष्ठित अशा रणजी क्रिकेट सामने आयोजित केले जातात. नाशिकमधील उदयोन्मुख क्रिकेट खेळाडू सराव करत असतात. मैदानाच्या बाजूने जॉगिंग ट्रॅक तयार करण्यात आलेला असून सकाळच्या प्रसन्न वातावरणात नाशिककर नागरिक जॉगिंगसाठी या ठिकाणी येतात. नाशिक महानगरपालिका प्रशासनाने या अनंत कान्हेरे मैदानाची दुरुस्ती सुरू केलेली असून जॉगिंग ट्रॅक दुरावस्था झालेली आणि ट्रॅकच्या बाजूला घाण कचरा याचे साम्राज्य वाढलेले असून याचा त्रास नागरिकांना होत आहे. याबाबत Morya joggers club, joggers club of Nashik आणि नागरिकांनी पालिका आयुक्तांना नेहमी निवेदन दिले असूनही प्रशासनाचे दुर्लक्ष का? जर या प्रतिष्ठित अनंत कान्हेरे मैदानाची यातून सुटका झाली नाही तर नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना नागरिकांनी दिली.
नाशिक अनंत कान्हेरे मैदान प्रशासकाने खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केले. उत्साहाचं वातावरण सुरुवातीच्या काळात खूप होतं आहे, पण जसजसे कामं पूर्णता पूर्णतेकडे होत गेले, समस्या वाढत गेल्या, कमी व्हायच्या ऐवजी त्या वाढत गेल्या. आज ट्रॅकची परिस्थिती खूप बिकट आहे. ट्रॅकवरची माती जी ती निघून गेलेली आहे, दगडं वरती आलेले आहे, त्यामुळे बरेच व्यायामप्रेमींना, चालणाऱ्यांना त्रास होतो आणि कमीत कमी तीन ते चार लोक रोज पडतात, इंजरी होते. पाणी रेग्युलर मारत नसल्याने धुळीचं साम्राज्य वाढलेले आहे. अस्थमॅटिक जे पेशंट आहे त्यांच्यासाठी खूपच असं घातक गोष्ट घडत आहे. धुळीमुळे त्यांना ब्रिदिंगसाठी त्रास होत आहे. तिसरी गोष्ट, डायबिटीस पेशंट खूप ग्राउंडवर येत असतात, त्यांना तासा तासभराने युरिनला जावे लागते. तर युरिनरची प परिस्थिती तिथल्या बाथरूमची खूपच बिकट आहे. खूप स्मेल येतो, पाणी कोणी मारत नाही, तुटलेल्या अवस्थेत आहे. सकाळी लवकर पहाटे चार साडेचारला लोकं येतात. लाईटांची परिस्थिती ठीक नाही, बऱ्याच ठिकाणी लाईट बंद असतात. अशा अनेक समस्या आहे. तर प्रशासकाने त्याच्याकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या गैरसोयी आहे त्या दूर कराव्या. धन्यवाद.
रेडी.
अ, आज नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये असलेलं गोल्फ क्लब ग्राउंड हे हे नाशिकमधल्या सर्व प्रकारच्या हे समा सर्व प्रकारच्या लोकांचा आज दहा हजार लोकांची आवाजाही असलेला हा एक ग्राउंड आहे. याच्यामध्ये सगळ्या नाशिकमधलं मध्यवर्ती ठिकाणी असलेलं सेंट्रलचं एक सर्वांचं आवडतं ग्राउंड असं आहे. ह्या ग्राउंडवरती ज्यावेळी सुरुवातीला एक आयुक्त होते, ते नाव मला आठवते, मग त्या काळामध्ये ड- गा- आपल्या ग्राउंडची काही थोडी डेव्हलपमेंट झाली होती. नंतर आता दोन हजार अकरामध्ये, अकरा बारा नाही सॉरी अठरामध्ये यापूर्वी इलेक्शनच्या आधी काही एक आमदार होत्या, त्या आल्यात. आम्ही त्यांच्यापुढे मागे आंदोलन केले की ग्राउंडमध्ये काही नवीन सुविधा आल्या पाहिजे म्हणून आम्ही त्यांना काही विनंती केली होती. तर त्यांनी पार्किंगचा निधी वापरून शहरासाठी राखीव असलेला पार्किंग निधी साडे अकरा कोटी याच्याने वापरून ग्राउंडचं काम केलं. त्यावेळी मी त्यांच्या त्यावेळचे आर्किटेक्ट जे होते शिंदे साहेब, मी त्यांना काही सूचना पण केल्या होत्या आमच्या मोर्या जॉगर्सच्या माध्यमातून की ग्राउंड हे कशासाठी असावं, ग्राउंड हे चालण्यासाठी असावं, प पळण्यासाठी असावं. त्यावेळी त्या ग्राउंडला काही थर द्यायला सांगितले होते. तुम्ही आज ग्राउंडची परिस्थिती बघाल, ग्राउंडमध्ये चालणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. ग्राउंडला पाणी मारलं जाऊ असू द्या, पाणी पण मारलं जात नाही. आणि जे झाडं लावलेत, सगळ्यात पहिले झाडं लावले होते, झाडामध्ये बघा सर्व झाडं वाळून गेलेत, झाडांना पाणी नाही आहे, प्राथमिक सुविधा अवेलेबल नाही आहे, मग ते मुत्री नाही आहे. आता काही ज्येष्ठ नागरिक असतात त्यांना डायबिटीज असतो, सूची व्यवस्था नाही आहे, बाथरूममध्ये वास असतो घाणेरडा, टॉयलेट वॉशरूम नाही आहे, तिथं संडासची सुविधा नाही आहे, पाणी नसतं तिथे. आणि या सगळ्या असुविधा इथे असताना अजून परत त्याला अडीच कोटी निधी देऊन त्याच्यामध्ये एक्सटेन्शन केलं.
बरं.
नेमकं करतं काय प्रशासन मला समजत नाही आहे. सुविधा मिळतच नाही, मग हे पैसे अननेसेसरी प पैशाचा अपव्यय का कर, नागरिकांच्या पैशाचा अपव्यय का करतात तुम्ही इथं? जर तुम्ही जर तुम्ही याच्यामध्ये लवकरात लवकर काही ॲक्शन घेतली नाही तर मोर्या जॉगर्स रस्त्यावर येऊन इथं आंदोलन करेल आणि थोड्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेलच आम्ही जे काही आंदोलन करू ते.
नाशिकची शान अनंत कान्हेरे मैदान, सुविधा खूप सुंदर दिलेल्या आहे, पण मेंटेन नाही. प्रशासन दुर्लक्ष करता. बरेचसे नाशिक शहरातले चार ते पाच हजार नागरिक रोज सकाळी या ग्राउंडवर व्यायाम करण्यासाठी येतात, पण अपुऱ्या सुविधामुळे बऱ्याचशा समस्याचा सामना करावा लागतो. तर मी प्रशासनाला हीच विनंती करतो की रोज पाणी मारणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं टॉयलेटमध्ये इतका घाण वास येतो, अक्षरशः महिला तोंडाला रुमाल लावून तिथून वॉक करतात. धुळीचं साम्राज्य जास्त आहे. प्रशासनाला ही विनंती आहे की याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. नागरिकांचा उद्रेक होईल. वारंवार समस्या मांडूनसुद्धा प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर याच्याशी सखोल अभ्यास करून स्थानिक आमदारांनी पण ते सांगायला हवे, नगरपालिकेकडून सर्व सुविधा उपलब्ध करून घ्यायला हवे, अशी नागरिकांची इच्छा आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.